Our hearts beat to the city streets. We began to feel the
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त असाल, आनंदी असाल आणि छान छान खातसुद्धा असाल. तर आवाज थोडासा बसलेला आहे माझा, थोडासा घसा खराब आहे, त्यामुळे इतका प्रॉपर आवाज येत नाही आहे, तर त्यासाठी मी खरंच सॉरी बोलते. आणि तुम्ही इथे बघू शकता की माझं छान असं पॅकिंग चाललेलं आहे, कारण अचानकच ठरलेलं आहे आमचं निघण्याचं. तर आम्ही कुठे जात आहोत तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच, परंतु 2-3 दिवसासाठी जाणं आहे, त्यामुळे काही गोष्टी गरजेच्या जसं की मुलांची औषधं, कारण हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे आणि बाहेर गेल्यावर ना लहान मुलांची हेल्थ थोडीशी बिघडत असते आणि हवामान वातावरण चेंज झाल्यामुळे थोडंसं त्यांना कधी कधी त्रास होत असतो. आणि आम्ही अशा ठिकाणी जात आहोत जिथे आपल्याला सगळ्याच गोष्टी आजूबाजूला मिळणार नाही आहेत. सो त्यामुळे जे त्यांची औषधं वगैरे आहेत तर ती मला नेहमी कॅरी करावी लागतात. जर 2 दिवसापेक्षा जास्त जायचं असेल, एखाद्या दिवसासाठी जायचं असेल तर चालून जातं, परंतु 2-3 दिवसासाठी जायचं आहे. आणि ते बाजूला पसारा बघताय तर कपडे खूप सारे मी काढून ठेवलेले आहेत, तर त्यातले थोडेसे नेमके कोणते घ्यायचे ते बघून घेणार आहे आणि मग फायनली मी बॅग जी आहे ते पॅक करणार आहे. आणि जायचं होतं आम्हाला ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी, पण अचानकच ठरलं सकाळी की आजच दुपारी निघायचं आहे. आणि अशी आत्ता सध्या मुलांची एक्झामसुद्धा चालू आहे, सो त्यामुळे मुलं गेलेली आहेत शाळेत आणि मी तयारी करत आहे. तर जसा स्कूलमधून प्रज्ञा येणार आहे एक्झाम झाल्यावर, तर तसंच आम्ही लगेच निघणार आहोत आणि जाणं इम्पॉर्टंट आहे त्यामुळे जात आहोत. आणि 3 दिवस स्कूलला सुट्टी आहे त्यामुळे हे डिसिजन घेतलेलं आहे जाण्याचं. जर सुट्टी नसती तर आम्ही नक्कीच पोस्टपॉन केलं असतं. आणि जो पेपर आहे तर तो त्याचा अभ्याससुद्धा मीच घेते, सो त्यामुळे इथे जाण्याचं फायनली आम्ही डिसाईड केलेलं आहे. तर इथे बॅग पॅक करून घेते सगळी पटपट अशी, आणि त्यानंतर मग निघण्याची तयारी करायची आहे, बाकी जी काय आहे ती. आणि हा जो ब्लॉग आहे एडिट करत आहे आणि अपलोड करत आहे, तर मी त्या ठिकाणावरून ऑलरेडी जाऊन आलेली आहे. आणि खूप खूप म्हणजे अनएक्सपेक्टेड गोष्टी घडल्या प्रवासामध्ये, ज्या कधीच एक्सपेक्ट केल्या नव्हत्या आणि यापूर्वी कधी घडल्या नव्हत्या. सो इथे थोडीशी भाजीसुद्धा कॅरी करत आहे, कारण गेल्या गेल्या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, सो त्यामुळे थोडीशी एक दिवसाची भाजी मी इथे कॅरी करत आहे आणि फ्रेश आहे, तर त्यामुळे मी त्याला छान असं कापडी पिशवीत ठेवून देते, जेणेकरून ते छानसुद्धा राहतील.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Tunnel.
हो, फायनली आमचं ट्रॅव्हलिंग स्टार्ट झालेलं आहे. जस्ट निघालेलो आहोत आम्ही आणि बहुतेक रात्र होईल पोचेपर्यंत. हो, आम्ही इथे एका धाब्यावरती थांबलेलो आहोत चहा नाश्ता करण्यासाठी. रात्र झालेली आहे आणि थकल्यासारखं झालं आहे, त्यामुळे सगळेच इथे चहा नाश्ता करायला इथे थांबलेले आहेत. आणि लोलोची बघा काय मस्ती चाललेली आहे. लोलोला ज्यूस हातात पाहिजे. हा, हातात पाहिजे ज्यूस. आता बघू किती 10 10:30 तरी होतील ॲटलिस्ट पोहोचेपर्यंत. थोडं इथे रेस्ट करतो कारण गाडी पण थोडीशी गरम झाली आहे, त्यामुळे ते थोडं बसतो आणि त्यानंतर मग निघणार आहोत.
मेलो मी. मेलो मी. मी बघू तू ते साईड झालंय. स्वतः नाही होऊ शकत काय रे?
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नेक्स्ट डे मॉर्निंग आहे आणि काल रात्री एक प्रॉब्लेम झाला. आमची गाडी जी आहे ती त्या हायवेला तुम्ही बघू शकता इथे, तर इथे हायवेला बंद पडली, त्यामुळे आम्हाला इथेच रात्री राहावं लागलं एका हॉटेलमध्ये. तर रात्रभर आम्ही इथेच राहिलो आणि आता सकाळी मी नाश्त्यासाठी खाली उतरली, चहा वगैरे केला आणि मुलं जी आहेत ते अजून झोपलेली आहेत रूममध्ये. तर आता वरती जाते मी आणि खूप थोडंसं हॅट्रिक झालं रात्री, डोकं वगैरे दुखायला लागलं विचार करून. मग रात्री अचानक असं झालं पहिल्यांदाच, त्यामुळे म्हटलं रात्री ब्लॉग पण नाही काही शूट केला आणि हॉटेल रूम वगैरे शोधण्यात, पुन्हा मॅकॅनिक शोधण्यात या सगळ्यातच टाईम गेला. सो रात्री ॲटलिस्ट रूम तरी चांगला होता, त्यामुळे थोडा रेस्ट केला, आराम केला. आणि आता हे गेलेले आहेत मॅकॅनिकला पुन्हा भेटायला गाडी रिपेअर करण्यासाठी. आणि त्यानंतर मग झाली गाडी रिपेअर की लगेचच आम्ही निघणार आहोत गावी जायला. आणि हे ॲक्च्युली जे स्पॉट आहे ना ते आमच्या गावाच्या मधोमध आहे, म्हणजे मुंबई आणि गावच्या मधोमध स्पॉटला, म्हणजे जवळजवळ बंद पडलेलं आहे. इथून 2 तासाच्या अंतरावर आमचं गाव आहे. सो रात्री मुलं वगैरे होती छोटी आणि काही पर्याय नव्हता जाण्यासाठी आणि गाडी पण इथे सोडून जाऊ शकत नाही, त्यामुळे मग इथे स्टे करावा लागला. सो चला आता रूममध्ये जाते, मुलं वगैरे त्यांना उठवते, सगळे झोपलेत आणि मग गाडी रिपेअर झाली की मग निघू आम्ही. ती जरा इतकी एक्सायटेड होती घरी जाण्यासाठी गावाला की लेटनी पोचू आम्ही रात्री वगैरे आणि मस्त रेस्ट करू, सकाळचं छान असं वातावरण एन्जॉय करू वगैरे. पण सगळं राहिलं गाडी बंद पडल्यामुळे रात्री. सो आता सगळं झाल्यावरती मग निघायचा प्रयत्न करू लवकरात लवकर. सो आता आम्ही चाललो आहोत नाश्ता करायला आणि नाश्ता करून मग बघू आता गाडी व्यवस्थित रिपेअर झाली की मग लगेचच निघू आम्ही.
चला पटापट चला, चलो. हा चप्पल, हा काय हा. हो, फायनली आमची गाडी रिपेअर झालेली आहे आणि आता मी निघत आहोत. गणपती बाप्पा.
मोरया.
अरे आवाज काय, नाश्ता नाही केलात काय? गणपती बाप्पा.
मोरया.
चलो, अभी अपना जर्नी फिर से स्टार्ट हो गया है.
परत रिटेक करा.
बाय कर, बाय कर. सो फायनली आम्ही वाडीमध्ये पोहोचलेलो आहोत.
ये.
मुलांची एक्साइटमेंट खूप जास्त आहे, कारण ऑलमोस्ट 24 तासानंतर आम्ही वाडीत पोहोचलेलो आहोत. काल जे 5:30-6ला निघालो होतो, तर आत्ता जवळजवळ 5:30 झालेले आहेत.
ए गप ना जरा.
म्हणजे जवळजवळ ऑलमोस्ट 24 तासाने वाडीत पोहोचत आहोत.
आई पण तू गप ना.
सो सगळ्यांचीच एक्साइटमेंट जास्त आहे आणि खूप थकलो सुद्धा आहे. सो आधी घरी गेल्यानंतर पहिल्यांदा फ्रेश होणार, बाकीची कामं करणार आणि मग
आणि आम्ही खेळणार.
खेळणार.
येस.